नमस्कार. परदेशात स्थायिक झालेल्या भानुशालीला न्यूज चॅनलच्या माध्यमातून कळालेलं असतं, भारतातल्या महाराष्ट्रातील लोकप्रिय उद्योजक म्हणजेच आकाश महाजन याचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तो हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत आहे आणि त्याला वाचवण्यासाठी त्याची बायको भूमी महाजन ही अगदी प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे. आता मात्र आपण परदेशात स्थायिक जरी झालो असलो तरी आकाश महाजन आणि भूमी महाजन याबरोबर आपले काहीतरी मैत्रीपूर्ण आधी संबंध होते. त्याच मैत्रीला जागण्यासाठी आता थेट मागचा पुढचा विचार न करता भानुशाली परदेशातून थेट भारतात आलेला असतो. अचानकपणे भूमीसमोर येऊन त्याने भूमीला विचारलेलं असतं, भूमी काय झालंय, सगळं कसं झालं? शेवटी भूमीनेही भानुशालीबरोबर मैत्रीपूर्व संबंध जपत आपलं सगळं काही दुःख भानुशालीला शेअर केलेलं असतं. भानुशाली म्हणत असतो, भूमी तुला काळजी करायची गरज नाहीये. आत्तापर्यंत आकाशबरोबर लढण्यास तू एकत्र एकटी होतीस, पण आता मी तुझ्याबरोबर आहे. असं बोलून भानुशालीने आता या भूमीला हिंमत देण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि अशातच आता भूमीने स्टार्ट टू एंड नेमकी आकाशची केस काय आहे हे जेव्हा भानुशालीला सांगितलेलं असतं, भानुशाली म्हणत असतो, ठीक आहे, या संघर्षणला आपल्या आकाशच्या ट्रीटमेंटसाठी आणायची जबाबदारी माझी. असं बोलून आता थेट भानुशाली हॉस्पिटलमधून बाहेर पडलेला असतो. इकडे आपण पाहतोय संघर्षणच्या घरातच थेट भानुशालीने एंट्री मारत संघर्षणला जाब विचारलेला असतो. डॉक्टर आहात ना तुम्ही? डॉक्टर की हातात मिळवताना काय केलं होतं तुम्ही विसरलात का? तुम्ही त्यावेळेला शपथ घेतली होती की आधी मी माझं कर्तव्य बजावीन आणि त्यानंतरच काही फॅमिली ड्रामा असेल तो बघीन. त्यावर लगेचच आता संघर्षण म्हणत असतो, हो अगदी बरोबर आहे तुमचं, पण तुम्ही कोण आहात मला जाब विचारणारे? त्यावर मात्र आता भानुशाली म्हणत असतो, मी एक तो व्यक्ती आहे ज्याला खरंच वाटतं की त्याचा मित्र जगावा आणि तुम्ही एक डॉक्टर असूनही माझ्या त्या मित्राला मृत्यूच्या दाढेतून बाहेर आणण्याचा विचार न करता थेट त्याला मारण्याचा विचार करत आहात, त्याचा मृत्यू कसा होईल याचा विचार करत आहात. अहो असे कसे डॉक्टर तुम्ही? हे वाक्य ऐकल्यावर आता संघर्षण म्हणत असतो, माझ्या डोक्यात जाऊ नका, मी एकदा ठरवलं ना की मी नाही ट्रीटमेंट करणार, आकाश महाजन हा मेलाच पाहिजे. हे वाक्य ऐकल्यावर भानुशालीने आता थेट संघर्षणची कॉलर धरलेली असते आणि भानुशाली म्हणत असतो, माझं डोकं फिरवतोस तू संघर्षण, मी तुला आधीच सांगतो, आकाशबद्दल उलट सुलट बोलण्याआधी हा विचार कर की त्याची बायको आहे, त्याची मुलगी आहे. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, हो ना, मग माझीसुद्धा बायको त्या आकाशमुळे गेली आहे. आज माझा मुलगा रडत बसलाय, त्याच्याकडे कोण लक्ष देणार? त्यावर मात्र संकर्षण म्हणत असतो, ते सगळं मला भूमीने सांगितलंय, पण तो एक फक्त निव्वळ अपघात होता, आकाशने काय ठरवून केलेलं नाहीये. तसं बघायला गेलं तर नियतीला सुद्धा तेच मान्य होतं. त्यावर लगेचच आता नियती हा शब्द ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, जास्त मोठी मोठी अक्कल पाजळायची गरज नाहीये, तू जिथून आलायस ना तिथून चालता हो. त्यावर लगेचच आता संघर्षणला शेवटी मोठा धडा शिकवायचा हाच निर्णय आता भानुशालीने घेतलेला असतो. आणि अशातच आता शेवटी संघर्षणला भानुशाली म्हणत असतो, बघ मी तुला शेवटचं विचारतोय, काय करायचं ते सांग. त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, म्हणजे? आणि अशातच आता भानुशालीने शेवटी संघर्षणवर एक मोठी केस दाखल केलेली असते. आता ती नेमकी केस काय आहे, तर हा संकर्षण अधिकारी एक स्वतः डॉक्टर असूनही तो त्याच्या पेशंटवर उपचार करायला तयार नाहीये. त्याचा पेशंट कसा मरेल यावरच तो आता विचार करत आहे. शेवटी आपण पाहतोय आता संकर्षण बोलू लागतो, तुम्ही स्वतःला काय समजता हो? तुम्हाला काय वाटलं तुम्ही मला असं बोलून धमकवाल का आणि मी घाबरीन? लक्षात ठेवा, असं कदापि होणार नाहीये, कारण मला भीतीही वाटतच नाहीये. कारण ज्या पद्धतीने मी माझ्या बायकोवर प्रेम करत होतो, प्रेम करत आहे, आज तिच्यासाठी मी काही करायला तयार आहे. तिला आज देवाकडून परत आणता येणार नाहीये मला, पण माझ्या बायकोची जी अवस्था त्या आकाश महाजनने केली आहे ना, त्याच आकाश महाजनला मारल्याशिवाय चैन पडणार नाही मला. आणि अशातच आता शेवटी संघर्षांच्या विरोधात पोलिसांनी तक्रार दाखल करत थेट त्याला तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि अशातच आता संघर्षण नाही म्हटल्यावर आकाशचा जीव कसा वाचेल असा विचार आता भूमीच्या मनात असतो. आणि लगेचच आता भूमी म्हणत असते, अथर्व काहीतरी करायला हवं आपल्याला, कारण आपल्या आकाशचा जीव धोक्यात आहे. त्यावर अथर्व म्हणत असतो, भूमिताई काळजी करू नकोस तू, मला फक्त एकदा चान्स दे. आणि लगेचच अथर्वने त्याच्या सोर्स वापरून थेट एक डॉक्टर आयात केलेला असतो आणि तो डॉक्टर थेट आकाशवर उपचार सुरू करतो. परदेशातून मागवलेला हा डॉक्टर एक वेगळ्याच प्रकारे आकाशला एनर्जी देण्याचं काम करत असतो. त्याचा हात लागताच आकाशला जणू आपण पुन्हा एकदा या जगात आहोत आणि आपली उपस्थिती आपण लोकांना दाखवू शकतो हे आता कळून चुकलेलं असतं. म्हणून आकाशने डोळे हलवून भूमीशी बोलण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तेवढ्यात आकाशला शेवटी ते डॉक्टर म्हणत असतात, लगेचच प्रयत्न करू नका. आणि लगेचच भूमीला ते डॉक्टर म्हणत असतात, आता तुमच्या नवऱ्याने डोळे हलवले आहेत, याचा अर्थ आपल्याला आता चांगली पॉझिटिव्ह बातमी मिळेल. आणि लगेचच आपण पाहतोय शेवटी अथर्वच्या प्रयत्नांना यश आलेलं असतं आणि आकाशला आता पहिल्यापेक्षा खूपच बरं वाटत असतं.
आकाश आता त्या डॉक्टरांचे, अथर्वचे आणि समोरच असलेल्या भानुशाली आणि आपल्या स्वतःच्या बायकोचे खूपच आभार मानत असतो. त्यावेळेला आपण पाहतोय आता ते डॉक्टर म्हणत असतात, अजूनही मिस्टर आकाश महाजन यांना 100% बरं वाटत नसावं, तर आपण त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा प्रेशर होईल असं न वागलेलं बरं. त्यावर भूमी म्हणत असते, डॉक्टर साहेब काळजी करू नका, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं होईल आणि त्यासाठी तुम्ही जे काही चार्ज कराल ते मी करायला तयार आहे. आणि अशातच आता शेवटी आकाशला बरं वाटावं म्हणून भानुशाली आकाशला म्हणत असतो, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी माझा परदेशातला कायमचा राहण्याचा विचार सोडून भारतात परतलोय. का तर तू आणि भूमी खरंच मनापासून माझ्या आयुष्यातले एकदम चांगली माणसं आहात. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आकाशने डोळे हलवून भानुशालीला हो असा सिग्नल दिलेला असतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता भानुशाली म्हणत असते, आकाश, तुझी ही बायको भूमी खरंच खूप चांगली आहे, तुझा केवढा विचार करते, मला तर असं वाटतंय तू खूप मोठा लकी माणूस आहेस. हे वाक्य ऐकल्यावर आता शेवटी त्या माणसाला भूमीच्या नकळतच आता व्यक्तीने पैसे देण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण त्या पैशाचा हिशोब आता कोणाकडे असेल असा विचार ज्या वेळेला रागिणीला विचारण्यात आलेला असतो, रागिणी म्हणत असते, हे चुकीचं आहे, पैसा दिलाच नाही आणि तुमचं म्हणणं कसं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवं पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.